नमस्कार, ब्लॉग आर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत मित्रांनो, आता आम्ही बोईसर शंकराच्या मंदिराजवळ आहेत, बोईसर या ठिकाणी.
आहे.
आणि ह्या ठिकाणी एक बोईसर स्टेशन या ठिकाणी एक रस्ता जातो आणि एक धनायनगर या ठिकाणी जातो.
धनानगर.
तर या ठिकाणी कसला त्रास आहे मगदुमबाई तुम्हाला?
हा त्रास आहे आपला, रोडवरती खड्डे पडल्यात बरं, मोटरसायकलवाले बिचारे मुले बाले घेऊन पडतात खाली, त्यांना त्रास होतोय आणि लागतंय सुद्धा.
दररोज दररोज हा त्रास होतो?
दररोज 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 त्रास होतोय. एक गाडी.
तर हे मंदिराजवळ कुठे आहे? बोईसर स्टेशन पासून किती लांब आहे आणि दयानगर?
हे बोईसर स्टेशन निदान तरी काही 100 फुटावरती असेल, 100 मीटरवर, 100 मीटरवर.
100 मीटरवरती.
हा, 100 100 200 मीटरवरती.
आणि हे कुठे शंकराच्या मंदिरासमोर आहे?
हा, शंकराच्या समोर आहे, शंकराच्या मंदिरासमोर आहे.
आणि कसला त्रास होतो?
हा त्रास होतोय आणि खड्डे पडल्यामुळे गाड्या ज्या आहेत अनबॅलन्स होत आहेत आणि खाली लोक पडतात, बाई माणसं पण पडतात बिचारे.
हा हा
आणि रिक्षावाल्यांना तेवढा का हाय त्रास नाही असं नाही, पण ते जास्त करून मोटरसायकलवाले, सायकलवाले बिचारे खाली पडतात.
बरं, चला जरा, चला आपण आता तो खड्डा कुठे पडलाय आणि त्या त्या ठिकाणी कशा परिस्थितीत गाड्या येतात जातात, तर तुम्हाला मी तो व्हिडिओ मी दाखवतो.
आणि थ्री थ्री व्हीलर गाड्या. हा,
तर
चला तुम्हाला दाखवतो प्रत्यक्ष.
दाखवा बरं, चला, कुठे कुठे खड्डे पडलेत.
हे बघा, हे खड्डे पडल्यात, खड्ड्यामुळे अनबॅलन्स गाड्या झालं होतात. इकडे पण खड्डे पडल्यात.
या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत अशा प्रकारे.
हा road, हा, आणि त्या खड्ड्यामुळे
आणि त्याच बाजूला सिमेंट कॉन्क्रीटचा सुद्धा road आहे, तुम्ही बघू शकता.
हा हा, शंकराचं मंदिर आहे.
या ठिकाणी समोर शंकराचं मंदिर आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने हा road आहे.
हे आपला बृजवासी समोर
हा तुम्ही पहिला बघून घ्या कशा पद्धतीने हा road आहे.
बाजूला गटर आहे, गटरमध्ये लोक पडतात.
या ठिकाणी बघा, बाजूला सुद्धा गटर आहे.
गटर पण ओपन आहे.
आता तुम्ही गाडी जाताना तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता. आणि बोईसर ग्रामपंचायतने 100% या रोडचं जो भाग आहे हा बनवून
गाड्या बघा, गाड्यांचं हालत बघा कसे.
मिळावा असं स्थानिक रिक्षा चालकांचं बी मागणं आहे. कारण की या ठिकाणावरून गाडी वगैरे जाताना भरपूर असा त्रास होत असतो. तुम्ही समोरून बघू शकता. आता इकडून येतात समोर आपण चाचाला बी विचारून घेऊया. तर आता हे अंडेवाले चाचा आहेत. चाचा, ये जो road अभी टूटा है, ये बनना चाहिए क्या ये?
जे
बनना चाहिए.
तो क्या तकलीफ होता है आपको हर रोज?
गाड़ी टेढ़ा मेढ़ा और
गाड़ी गाड़ी टेढ़ा मेढ़ा होता है.
हाँ, गाड़ी टेढ़ा मेढ़ा होता है, सब सामान
सामान सब गिर जाता है.
हाँ.
विमान गिर जाता है क्या तुम्हारा आते जाते समय?
हाँ, सब सामान गिर जाता है. हाँ.
और ये हर रोज का तकलीफ है आपको?
हाँ, तो रोज का तकलीफ है.
रोज का तकलीफ है. बघू शकता या ठिकाणी कशा पद्धतीने मोटरसायकलवाले वगैरे येतात.
हे बघा, हे बघा, हे बघा, अनबॅलन्स गाड्या बघा. त्याच्यात
आप यहाँ से जा रहे हो,
हाँ.
हे.
ये जो road खराब हो गया है वो बन के मिलना चाहिए क्या?
हाँ. हाँ, मिलना चाहिए, मिलना चाहिए.
हाँ, आप क्या बोलोगे ग्राम पंचायत बोईसर?
को की ये road बना के मिले. बघा, इकडे एक पोरगा आहे, या ठिकाणी एक पाठीमागं मुलगा बसलेला आहे. क्या तकलीफ होता है यहाँ पे?
खड्डा है.
खड्डे से अनबैलेंस गाड़ी से.
खड्डे से क्या तकलीफ होता है आपको, वो पूछ रहा हूँ.
खड्डा है कि मतलब कोई चोट वोट खा जाएगा, चोट लग जाएगा किसी को, मतलब लग, हाँ, क्यों नहीं, सबको लग सकता है, किसी को भी लग सकता है,
तो किसी को भी लग सकता है, तकलीफ हो सकता है. तो चल, किसी को भी लग सकता है. तो चलो,
चल,
चोट लग जाएगा.
धन्यवाद.
धन्यवाद.
रिक्षा समोरून येत आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने खड्ड्यातून ती गाडी आलेली आहे,
आराम से चढा ना. परत रिवर्स
खड्ड्यातून आलेली आहे. आपण त्या रिक्षा चालकाला आपण विचारून घेऊया की काय त्रास आहे.
विचारू.
तो तुमको क्या तकलीफ है?
यही road का जो गड्ढा है इतना गड्ढा हो रहा है, गाड़ी उछड़ता है इधर से।
क्या गड्ढा हो रहा है?
अनबॅलन्स होती गाड़ी, चढ़ती नहीं,
तो अनबैलेंस भी होता है गाड़ी चढ़ाने टाइम.
हाँ, वही ना,
क्या
गाड़ी चढ़ता नहीं जल्दी
गाड़ी जल्दी चढ़ता ही नहीं।
गाड़ी का शॉकअप सर भी जा सकता है, सब कुछ जा सकता है क्या?
सब भी जा सकता है, गाड़ी का सब कुछ जा सकता है, गाड़ी
जाता है शौकत सर बोला.
तो बोईसर बोईसर ग्राम पंचायत को क्या बोलना चाहोगे कि road बनना चाहिए?
पलटी भी हो सकता है। हाँ, ग्राम पंचायत को बोलना ही ना, अगर road बनना चाहिए, नहीं तो गाड़ी पलट जाएगी तो जिम्मेदारी कौन लेगा?
खाली छोटा सा स्पॉट है, वो बनना चाहिए.
हाँ,
हो काय आणि गटरचं पण सांग, गटरचं पण करू.
वो गटर की पानी है नहीं तो गटर का पानी भी नहीं पास होता है।
हाँ ना,
हाँ, इधर बदबू मारते रहते ना, कचड़ा उधर में सफा हो रहा है।
ठीक है, चलो फिर धन्यवाद. तुम्ही बघितलं की कशा पद्धतीने त्या ठिकाणी त्रास होतोय. आता आम्ही चाललेलो आहोत घरी. आत्ता वाजलेले आहेत, किती वाजलेत मगदुमबाई?
11 वाजून 35 मिनिटं.
11 वाजून 35 मिनटं आणि आता आम्ही चाललेलो आहेत. आम्ही या खड्ड्यामुळं थांबलो होतो या ठिकाणी आणि मगदुमबाईंनी तुम्हाला सांगितलं, मोटरसायकलवाल्यांनी सांगितलं, तो जो हातगाडीवाला होता, अंड्यावाला, त्यांनीही तुम्हाला त्या गोष्टीबद्दल सांगितलं की boisar कामतेश्वर मंदिरासमोर या ठिकाणी road खराब आहे आणि तो लवकरात लवकर बनवून मिळावा अजून.
बनवून मिळावा ती आमची अपेक्षा आहे.
आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर 100% लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका.
ठीक आहे, राहा.
चला, धन्यवाद.